नमस्कार, आपण पाहत आहात I B N Janmat news. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यासोबत चर्चा करून हा प्रश्न मार्गी लावू आणि नाभिक समाजाला न्याय मिळवून देऊ. आमदार शहाजी बापू पाटील. संत सेनानी महाराज केश शिल्पी महामंडळ कार्यान्वित करून त्यावरती संचालक मंडळ तयार करावे. नाभिक समाजाचे तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण. महाराष्ट्र शासनाने नाभिक समाजासाठी स्थापन केलेले संत सेनानी महाराज केश शिल्पी महामंडळ कार्यान्वित करून त्यावरती संचालक मंडळ तयार करून कार्यान्वित करण्याबाबत शासन स्तरावर कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे शासनाने नाभिक समाजाची फसवणूक केली अशी भावना व्यक्त करून सकल नाभिक समाज महाराष्ट्र राज्य व आदर्श नाभिक समाज मंडळ सांगोला यांच्या वतीने दहा सप्टेंबरपासून सांगोला तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. दरम्यान उपोषणाच्या पहिल्या दिवशी आमदार शहाजीबापू पाटील यांनी भेट दिली. यावेळी प्राध्यापक संजय देशमुख, संभाजी ब्रिगेडचे अरविंद नाना केदार, आरपीआयचे तालुका अध्यक्ष खंडूतात्या सातपुते, कुंदनजी बनसोडे, मिलनजी बनसोडे, कोळी महासंघाचे शंभू माने यांच्यासह विविध राजकीय सामाजिक संघटनेकडून उपस्थित राहून नाभिक समाजाच्या मागण्या रास्त आहेत म्हणून पाठिंबा दिला. संत सेनानी महाराज केश शिल्पी महामंडळ कार्यान्वित करून त्यावरती संचालक मंडळ तयार करावे. सदरच्या मागण्या सोडवण्यासाठी लवकरच माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासोबत चर्चा करून हा प्रश्न मार्गी लावू आणि नाभिक समाजाला न्याय मिळवून देऊ, अशा पद्धतीचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी बोलताना सांगितले. सांगोला आदर्श नाभिक सेवा मंडळाचे अध्यक्ष किसन खंडागळे हे आमरण उपोषणाला बसले आहेत. तर उपोषण प्रसंगी कार्याध्यक्ष शंकर काळे, सहकार्याध्यक्ष गौरव काळे व उपाध्यक्ष संतोष जगताप, सोमनाथ खंडागळे, रामदास काळे, साहेबराव जाधव, कमलाकर भोसले, उदय माने, समाधान सुरवसे, सुनील खंडागळे, विकास चव्हाण, सचिव मनोज खंडागळे, सहसचिव सोमनाथ गवळी, शहराध्यक्ष सचिन गवळी, विनायक सागावकर, महेश चौधरी, वैभव भोसले आदी नाभिक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाभिक समाजाच्या वर्षानुवर्ष मागण्या प्रलंबित आहेत, तसेच या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत सकल नाभिक समाज महाराष्ट्र राज्यातील सांगोला येथे सुरू असलेले उपोषण आंदोलनावर ठाम असल्याचे उपोषणकर्ते किसन खंडागळे व कार्याध्यक्ष शंकर काळे यांनी सांगितले.